दिवंगत लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांचा आज स्मृतिदिन. गोपीनाथराव मुंडे यांच्या पुण्यतिथीनिमित्त दिवंगत लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांचे समाधीस्थळ असलेल्या Gopinathgadaवर सकाळपासूनच मुंडे प्रेमींनी दर्शनासाठी गर्दी केल्याचं चित्र दिसून येत आहे. Gopinathgadaवर फुलांची सजावट करण्यात आली असून समाधीस्थळी फुलांची आरास मांडण्यात आलेली आहे. त्याचबरोबर Gopinathgad परिसरात गोपीनाथराव मुंडे यांच्या छायाचित्रांचेही पोस्टर्स लावण्यात आलेले दिसून येत असून या ठिकाणी यावर्षीचा कार्यक्रम अतिशय साधेपणाने साजरा केला जात असला तरीही अनेक ठिकाणावरून मुंडे समर्थक दर्शनासाठी Gopinathgadaवर आल्याचे बघायला मिळत आहे. या ठिकाणी गोपीनाथराव मुंडे यांचा पूर्णाकृती पुतळा असून या पुतळ्याला पुष्प सजावट करण्यात आली आहे. त्याचबरोबर गोपीनाथराव मुंडे यांचे समाधीस्थळ असलेल्या ठिकाणी फुलांची आरास मांडण्यात आलेली आहे आणि या ठिकाणी भाविक दर्शन घेऊन जात आहेत. यावर्षीचा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे मोठा नसला तरीही साधेपणाने हा कार्यक्रम साजरा केला जात आहे. दिवंगत लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांच्या आठवणी आणि तीन जून रोजी मुंडे साहेबांचे दर्शन घेण्याची मनातली तळमळ असे सर्व मुंडे प्रेमी या ठिकाणी दर्शनाला आलेले आपल्याला दिसून येत आहेत. Gopinathgadaवर यावर्षी केवळ भजनाचा कार्यक्रम ठेवण्यात आला असून त्यानंतर महाप्रसाद होणार आहे. उपस्थितांना या ठिकाणी मुंडे साहेबांचे दर्शन घेता येणार आहे. या ठिकाणी सध्या फुलांची आरास मांडण्यात आली असून मुंडे समर्थक या ठिकाणी येऊन मुंडे साहेबांच्या समाधीचे दर्शन घेताना दिसत आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी भजनाचा कार्यक्रमही उत्साहात सुरू आहे. या ठिकाणी विविध ठिकाणची भजनी मंडळी आपला भजनाचा कार्यक्रम सादर करताना दिसत आहेत.